नाशिकच्या उपनगर पोलिसांनी हातचलाखीनं सोनाराच्या दुकानात चोरी करणाऱ्या गुजरातच्या बहीण भावांना अटक करून Nashik, सोलापूर आणि पुण्यातील अनेक गुन्ह्यांचा उलगडा केलाय. या गुन्हेगारांकडून 64.8 ग्रॅम वजनाचे एकूण 5,30,816 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. Nashik येथील पुना गाडगीळ अँड सन्सच्या शाखेत दोन अनोळखी व्यक्तींनी हातचलाखीनं 14.480 ग्रॅम आणि 15.150 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या बांगड्या चोरून नेल्या. या प्रकरणानंतर कर्मचाऱ्यांनी सावधगिरी बाळगली. त्याच दिवशी हे संशयित पुन्हा कॅनडा कॉर्नर येथील दुकानात आले असता कर्मचाऱ्यांनी त्यांना ओळखलं आणि पोलिसांना कळवलं. उपनगर पोलिसांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या नेतृत्वाखाली सापळा रचून संशयितांना पंचवटी परिसरातून अटक केली. चौकशी दरम्यान आरोपींनी आपली नावं चंद्रकांत परमार वय वर्ष 55 आणि पूनम शर्मा वय वर्ष 57 हे राहणार अहमदाबाद, गुजरात येथील असून गुन्ह्याची कबुली दिली आहे. चौकशीमध्ये आरोपींनी नाशिकशिवाय सोलापूर आणि पुणे येथेही सोनारांच्या दुकानात चोरी केल्याचं उघड झालंय. चोरलेल्या दागिन्यांची विक्री त्यांनी बडोदरा, गुजरात या ठिकाणी कारागिरांना केल्याचं कबूल केलंय. पोलिसांनी बडोदरा येथे जाऊन 15.150 ग्रॅम वजनाची बांगडी आणि 45 ग्रॅम वजनाचे दागिने जप्त केलेत. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तपास पथकात वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार इम्रान शेख आणि अन्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश होता. सोलापूर आणि पुण्यातील चोरीच्या प्रकरणाची सखोल चौकशी केली जात आहे. पुढील तपास पोलीस हवालदार इम्रान शेख करीत आहेत.
उपनगर पोलीस स्टेशन येथे दिनांक 1/1/2025 रोजी PNG jewellers यांचे सुपरवायझर यांनी पोलीस स्टेशन हजर येऊन एक तक्रार दिली की आमच्या ज्वेलर्स शॉपिंगमधून दोन अनोळखी व्यक्तींनी हातचलाखीने सोन्याच्या दोन बांगड्या चोरून घेऊन गेल्यात म्हणून अशा प्रकारची तक्रार दिली. सदरच्या तक्रारीवरून माननीय वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचे गुन्ह्यातील संशयित आरोपी हे पुन्हा कॅनडा कॉर्नर परिसरातील PNG jewellers यांच्या शॉपमध्ये दिसून आल्याची माहिती त्यांच्या स्टाफने वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना कळवली. त्याप्रमाणे वरिष्ठांनी आम्हाला याची सूचना दिल्या व आरोपीला ताब्यात घेण्याबाबत सूचना केल्याने आम्ही व आमचे पूर्ण स्टाफ कॅनडा कॉर्नर परिसरात गेलो असता सदरचे संशयित आरोपी हे तेथून पसार झाले होते. तर त्यांच्या संशयावरून आम्ही त्यांना त्यांचा पाठलाग करून ते भक्तिधाम येथे फिरत असल्याची माहिती मिळाल्याने त्यांना भक्तिधाम येथून ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता ते दोघेही अहमदाबाद गुजरात येथील असून बहीण भाऊ असून त्यांनी गुन्ह्यातील चोरी केली असल्याचे मान्य केल्याने त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन येऊन त्यांचा गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांना गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यात अटक केल्यानंतर त्यांची माननीय न्यायालयाकडून पोलीस कस्टडी घेऊन सदर आरोपीने गुन्ह्यातील मुद्देमाल हा गुजरात येथील एका सोनाराचा कारागीर आहे याच्याकडे विकला असल्याची कळवल्याने, तसेच त्यांनी पुणे शहर व सोलापूर शहर येथेही मागील महिनाभरापूर्वी चोरी केली असल्याचे सांगितल्याने आम्ही वरिष्ठांना याबाबत सूचना सांगितल्याने वरिष्ठांनी गुजरात येथे जाण्याची परवानगी दिल्याने आम्ही व आमचे पथक असे गुजरात येथे जाऊन आरोपीने तेथे विकलेल्या सोनाराकडनं गुन्ह्यातील गेलामाल हा हस्तगत केला आहे. असे टोटल आरोपीकडून उपनगर पोलीस स्टेशन येथे चोरी केलेला 27 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, तसेच सहकारनगर पोलीस स्टेशन पुणे शहर येथील 20 ग्रॅमचे सोन्याचे लगड आणि सोलापूर शहर येथे चोरी केलेल्या सोन्यापैकी 17 ग्रॅम सोन्याचे लगड असे एकूण टोटल 64 ग्रॅम सोन्याचे दागिने हे आरोपीकडून हस्तगत करण्यात आले आहे. सदरचा गुन्ह्याचा तपास हा माननीय सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांच्या तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री डॉक्टर सचिन बारी सर, तसेच माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे साहेब, गुन्हेचे पोलीस निरीक्षक श्री जयंत फुलपगारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही व आमच्या टीमने केलेले आहे.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.